मराठा आंदोलक सुहास भोरे यांचा राहुल आवाडे यांना पाठिंबा. मराठा आंदोलन व मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक मराठवाड्यामध्ये व इचलकरंजीमध्ये ज्यांनी अनेक वेळा मराठा आरक्षणासाठी आंदोलन केले ते आंदोलनकर्ते सुहास भोरे यांनी तारदाळ येथील जाहीर सभेत महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना पाठिंबा जाहीर करत त्यांना विजयी करण्याचे आवाहन मतदारांना केले. तसेच ते पुढे म्हणाले की समाजाने एखाद्या पक्षाच्या दावणीला न बांधता ज्यांनी केवळ बावन्न दिवसात इचलकरंजी येथे उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला मंजुरी घेऊन मराठा समाजाचे प्रेरणास्थान व अस्तित्व टिकवण्याचे काम आवाडे यांनी केलं आहे. तसेच वेळोवेळी मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन समर्थन दिले आहे. अशा महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना विजयी करण्याचे आवाहन सुहास भोरे यांनी सभेप्रसंगी बोलताना व्यक्त केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.